Top 25 achievers. Next, please welcome Crown Director, Mr. Mohan Chaudhary.
एका मिनिटात आयुष्य बदलत नाही, पण एका मिनिटात घेतलेल्या निर्णयामुळे अख्खा आयुष्य बदलून जातो. मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल आणि तुम्हाला शेतीची आवड असेल आणि शेती काम करून तुम्हाला पार्ट टाइम मध्ये काम करून 1-2 तास 3 तास काम करून जर तुम्हाला महिन्याला 20 ते 25 हजार रुपये कमवायचे असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, माझं नाव मोहन चौधरी आहे. 7.5 वर्षापासून मी लोकांना मदत करतोय, शेतकऱ्यांना मदत करतोय की कसं ते साईडला पार्ट टाइम मध्ये काम करून जोडधंदा म्हणून व्यवसाय करून 20 ते 25 हजार रुपये कमवू शकतात. आतापर्यंत मी 10,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना मदत केली आहे. त्यातनं 500 पेक्षा जास्त शेतकरी असा आहे जे आज महिन्याला 10,000 पासून 2-2 लाख रुपये महिन्याला कमवतात. तर ही संधी तुम्हाला पण आहे आणि हा योगदान दिल्यामुळे मला संपूर्ण भारतात टॉप 25 अचीवर असा माझा सत्कार करण्यात आला आहे. ते पण दिल्लीमध्ये त्यागराज स्टेडियम मध्ये 25,000 लोकांच्या समोर मला हा सन्मान मिळाला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही अखेरपर्यंत बघा, स्किप न करता बघा. तुम्हाला पण कळेल की कसे तुम्ही तुमच्या शेती करून किंवा तुम्ही विद्यार्थी असेल तर कॉलेज करून किंवा तुम्ही जॉब करत असाल तर त्या नोकरीच्या बरोबर काम करून साईडला तुम्ही कसं इन्कम डेव्हलप करू शकता, हे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे आजच्या या वर्ल्ड क्लास बिझनेस ऑपॉर्च्युनिटीमध्ये, जिथे तुम्ही सेंद्रिय शेती काळाची गरज या अभियानामध्ये काम करून तुम्ही तुमची साईडची इथे इन्कम तयार करू शकता. मित्रांनो, आज आपण ज्या प्लॅटफॉर्म बद्दल बोलणार आहे हा प्लॅटफॉर्म 100% लीगल आहे, 100% गव्हर्नमेंट अप्रुव्हल प्रोजेक्ट आहे. तर मित्रांनो, आज आपल्यापैकी प्रत्येक व्यक्ती सक्सेसफुल होण्यासाठी इच्छा ठेवतो आणि त्यासाठी आपण मेहनत करत असतो, पण तरीही 100 पैकी 90 लोकांना सक्सेस मिळत नाही. आणि त्याच्या मागे सगळ्यात मोठं कारण म्हणजे यशस्वी होण्यासाठी एक योग्य संधी म्हणजे राईट प्लॅटफॉर्म आणि त्याचबरोबर एक योग्य मार्गदर्शन करणारा व्यक्ती पाहिजे, तरच आपण मोठी सक्सेस अचीव्ह करू शकतो. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी गुड न्यूज असं आहे की आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला एक असा व्यक्ती मिळणार आहे जो ऑलरेडी खूप जास्त सक्सेसफुल आहे. तो व्यक्ती तुम्हाला गाईड करणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक गव्हर्नमेंट अप्रुव्हल प्रोजेक्ट भेटणार आहे. त्या प्रोजेक्टवर काम करून तुम्ही सुद्धा सक्सेसफुल इथे होऊ शकता. तर मित्रांनो, जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्तीपैकी एक आहे वॉरेन बफेट. आणि वॉरेन बफेट म्हणतात की कधीही एका इन्कमवर डिपेंड राहू नका. जर तुमची नोकरी असेल, फक्त नोकरीवर डिपेंड राहू नका. जर तुमची शेती असेल, फक्त शेतीवर डिपेंड राहू नका. शेती आणि नोकरीच्या बरोबर साईडला जोडधंदा म्हणून साईडला पार्ट टाइम मध्ये काहीतरी असे करा की जिथे तुमची साईडला एक इन्कम डेव्हलप होऊ शकते. म्हणजे जर त्या कामामध्ये प्रॉब्लेम आला तर आपल्याला साईडला एक इन्कम सोर्स राहिला तर आपल्या आयुष्यात काही प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे नेहमी आपल्या कामाच्या बरोबर एक अजून काहीतरी काम करायला पाहिजे. जर तुम्ही दोन काम करताय तर अजून एक नवीन काम तुम्ही करू शकता आणि एक नवीन सोर्स ऑफ इन्कम तुम्ही ते डेव्हलप करू शकता. जर मित्रांनो, आज आपल्याला काम करायचे म्हणलं तर आपल्या पुढे तीन ऑप्शन असतात. आपण नोकरी करू शकतो किंवा ऍग्रिकल्चरमध्ये काम करू शकतो किंवा आपण स्वतःचा बिझनेस करू शकतो. आज जर आपण जॉब बघितला तर आपल्या भारतात अनएम्प्लॉयमेंटचा रेशिओ खूप जास्त वाढत चालला आहे. 100 जे पासआउट झालेले स्टुडंट्स आहे त्यातनं फक्त 20 ते 30% लोकांसाठी नोकरी उपलब्ध आहे, बाकी लोकांसाठी नोकरी सुद्धा नाहीये. आज आपण एक रिपोर्टच्या माध्यमातून जर बघितला, IIT Bombay जे टॉप युनिव्हर्सिटी आहे तिथून पास आउट झाले मुलांना जॉब्स नाही. 36% IIT मुलांना प्लेसमेंट मिळाले नाही, हे असे रिपोर्ट्स आहे. तर एक सर्वसाधारण माणसाला नोकरी मिळायची शक्यता किती कमी असते. आणि जरी नोकरी मिळाली तर त्या नोकरीमध्ये खूप लिमिटेड इन्कम असतो. 15,000, 20,000, 25,000चा एक छोटासा इन्कम भेटतो आणि त्याच्यामध्ये 100% रिस्क आहे. आज जी नोकरी आहे ते उद्या राहणार का नाही त्याची गॅरंटी नाहीये. कारण काय, तुम्ही बघितले असेल, खूप सारे मोठे मोठे कंपनी एका महिन्याच्या नोटीसवर लोकांना कामावरून काढून टाकतात. तिथे काही सिक्युरिटी नसते. आणि जरी नोकरी केलं तर आपल्याला आयुष्यभर लोकांसाठी काम करावं लागतो. आपल्या स्वतःच्यासाठी आपण काम करू शकत नाही, आपण स्वतःचे स्वप्न पूर्ण आपण करू शकत नाही आणि आपलं अख्खं आयुष्य लोकांसाठी जातो, आपल्याकडे स्वतःसाठी वेळ सुद्धा राहत नाही.
तर दुसरा ऑप्शन जर आपण बघितला ॲग्रिकल्चर, तर मित्रांनो, तुम्ही सगळं शेतकरी आहे, तुम्हाला माहिती आहे, आपण जे पेरलंय ते उगवणार की नाही त्याची गॅरंटी नाहीये आणि उगून जर आलं तर ते पिकणार की नाही त्याची गॅरंटी नाही आणि ते पिकलं तर त्याला योग्य भाव मिळणार का नाही मार्केटमध्ये त्याची गॅरंटी नाहीये. शेती म्हणजे 24 तास त्याला रिस्क आहे. एका पावसामुळे सगळे केलेली मेहनत वाया जाऊ शकते आणि पाऊस नाही पडला तरी सगळी केलेली मेहनत वाया जाऊ शकते. तर मित्रांनो, स्पेशली शेतकऱ्यांनी शेती करताना पार्ट टाइम मध्ये जोडधंदा म्हणून काहीतरी काहीतरी 100% केला पाहिजे, तरच आपला शेतकरी राजा मजबूत होणार आहे, तरच आपला शेतकरी राजा खरा राजा होणार आहे. नाहीतर या शेतकरीची जे कंडिशन आहे आज आपल्या भारतात ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, खूप खराब कंडिशन आहे आणि शेतकऱ्यांचे सगळ्यात जास्त हाल होतात. तर मित्रांनो, 7 वर्षापासून मी शेतकऱ्यांना शिकवतोय की कसं पद्धतीने ते शेती करता करता साईडला जोडधंदा म्हणून काही रिस्क ना घेता शेती करून, शेती बघून साईडला कसं इन्कम करू शकतात ते आपण शेतकऱ्यांना शिकवतो. आज शेती या क्षेत्रात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे असा आहे की खर्च खूप जास्त वाढत चाललाय आणि उत्पादन खूप कमी होत चाललंय आणि त्याचबरोबर आपल्या जमिनीचा जो पोत आहे, क्वालिटी आहे, ते पण खराब होत चाललंय. तर तिसरा जर ऑप्शन बघितला आपण मार्केटमध्ये तर आपण बिझनेस करू शकतो. पण मित्रांनो, जर बिझनेस करायचे म्हणलं तर तुमच्या डोक्यात सगळ्यात मोठा प्रश्न येणार की सर, बिझनेस करायचे म्हणलं की खूप सारी गुंतवणूक आहे. पण मित्रांनो, बिझनेस करायची दोन पद्धत आहे. एक आहे ट्रेडिशनल पद्धत म्हणजे जुना पद्धत आणि दुसरी जी पद्धत आहे त्याला म्हणतात डायरेक्ट सेलिंग बिझनेस. तर आपण बघू दोन्हीमध्ये काय फरक असतं. ट्रेडिशनल बिझनेस करायचे म्हणलं की तिथे खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करावं लागतो. एखादा दुकान टाकायचं म्हणलं की खूप जास्त इन्व्हेस्टमेंट आहे, एक्सपिरियन्स लागतो, मार्केटमध्ये कॉम्पिटिशन खूप जास्त आहे, खूप सारे फॉर्मॅलिटीज करावं लागतात, लायसन्स वगैरे घ्यावं लागतात आणि हे सगळं करून लाईट बिल आपल्याला पे करावं लागतो, भाडं भरावं लागतंय, माणसांना पगार द्यावा लागतो आणि हे सगळं करून सुद्धा गॅरंटी नाहीये की बिझनेस सक्सेस होणार की नाही. म्हणजे बिझनेसमध्ये खूप जास्त रिस्क आहे. दुसरा जो आपल्याकडे बिझनेस करायचा पर्याय आहे तो आहे डायरेक्ट सेलिंग बिझनेस मॉडेल. आता डायरेक्ट सेलिंग बिझनेस मॉडेलचे एक खास वैशिष्ट्य आहे की हा बिझनेस स्टार्ट करण्यासाठी खूप कमी इन्व्हेस्टमेंट लागतो, खूप कमी म्हणजे एकदम नाहीसा इन्व्हेस्टमेंट लागतो आणि हा काम आपण आपल्या घरातून करू शकतो. म्हणजे इतर जे खर्च असते, दुकानचं भाडा, लाईट बिल वगैरे, ते इथे काहीच नसतं. त्याचबरोबर आपण इथे स्वतःचा मालक असतो आणि जेव्हा आपण डायरेक्ट सेलिंग मध्ये काम करतो, आपल्या बरोबर जे लोक असतात जे ऑलरेडी सक्सेसफुल आहे ते आपल्या स्किलला डेव्हलप करण्यासाठी, आपले कौशल्य डेव्हलप करण्यासाठी, आपल्याला कम्युनिकेशन स्किल्स, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि त्याचबरोबर हा बिझनेस करायचा कसा आहे हे सगळं आपल्याला इथे शिकवलं जातात. आणि इथे तुम्हाला एक हँड होल्डिंग सपोर्ट भेटतो. म्हणजे लोक जे सक्सेसफुल आहे, जे सिनियर्स आहे, हे आपल्याला हँड होल्डिंग सपोर्ट करून शिकवतात स्टेप बाय स्टेप की आपण पण कसं बिझनेसमध्ये ग्रोथ करू शकतो. आणि इथे आपल्याला झिरो रिस्क आहे, कारण का आपण इथे काही मोठं इन्व्हेस्टमेंट करत नाही, त्यामुळे आपल्याला इथे काहीच रिस्क नसते. तर हा एक डायरेक्ट सेलिंग बिझनेस आहे. नेमकं डायरेक्ट सेलिंग बिझनेस कसा काम करतो, तर हे बघण्यासाठी आपण बघू ट्रेडिशनल बिझनेसमध्ये काय असतं. मित्रांनो, आपण सगळे शेतकरी आहे. जर तुमच्या शेतीमध्ये एखादा औषध लागत असेल तर आपण काय करतो? दुकानदाराकडून घेतो. दुकानदार त्याच्यापेक्षा मोठ्या दुकानदाराकडून घेतो, म्हणजे होलसेलर म्हणतात त्याला. होलसेलर त्याच्यापेक्षा मोठा म्हणजे CNF agent कडून घेतो आणि एजंट घेतो कंपनीकडून. कंपनीकडे जो प्रोडक्ट तयार होतो त्या प्रोडक्टला जाहिरात करण्यासाठी मोठे मोठे जे सेलिब्रिटी असतात ते लोक त्याला अपॉइंटमेंट करतात. म्हणजे एखादा प्रोडक्टला जाहिरात करण्यासाठी अमिताभ बच्चन, शाहरुख खान सारखे लोकांना तिथे हायर केले जाते आणि ते लोक करोडो रुपये घेतात त्या प्रोडक्टला ऍडव्हर्टाईज करण्यासाठी आणि हा सगळा खर्च शेतकऱ्याच्या वर येतो. म्हणजे शेतकरी जी वस्तू 100 रुपयाला खरेदी करतो ना, त्या वस्तूची किंमत असते फक्त 30 रुपये. कंपनीमध्ये जी वस्तू 30 रुपयाला तयार होती ती शेतकऱ्यापर्यंत येता येता 100 रुपयाची होऊन जाते. म्हणजे शेतकऱ्यांच्या खिशातून 70 रुपये मधले जे लोक आहे, होलसेल, एजन्सी, डिस्ट्रीब्युटर आणि जे जाहिरात करणारे लोक आहे त्यांच्या खिशात जातात आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च वाढतो आणि त्याचं उत्पादन कमी होतो. पण डायरेक्ट सेलिंग बिझनेस मॉडेल कसा काम करतो की कंपनी जे प्रोडक्ट बनवते ती कंपनी डायरेक्ट शेतकऱ्याला देते. मध्ये इथे कोणीच नसतं, जाहिरात करणारे कोणीच नाहीये, त्याचबरोबर दुकानदार कोणीच नाहीये, होलसेल कोणीच नाहीये. त्यामुळे काय होतोय की जे 30 रुपयाला वस्तू मिळते ते शेतकऱ्याला जरी 100 रुपयाला मिळाली, पण ते 70% पैसे जे पहिले दुसऱ्यांच्या खिशात जात होते तेच पैसे आता शेतकऱ्याला परत मिळतात आणि शेतकऱ्याला हा एक व्यवसाय करायचा संधी मिळतो. आणि शेतकरी नेहमी खरं बोलून बिझनेस करतो, कारण काय, त्याला जर स्वतःचा रिझल्ट आला असेल तरच तो दुसऱ्यांना सांगतो. तर तुम्हाला इथे डायरेक्ट सेलिंग करायची एक संधी भेटते, जिथे कंपनी बरोबर तुम्ही काम करून डायरेक्ट शेतकऱ्यांना ते प्रोडक्ट मिळते, त्यामुळे 70% रक्कम तुम्हाला इथे परत भेटते. आज मित्रांनो, ऍग्रिकल्चर फील्ड आपल्या भारतात खूप तेजीने वाढत चालला आहे, खूप स्पीडने वाढत चालला आहे. ऍग्रिकल्चरमध्ये जर तुम्ही गुगल करून बघितला तर लास्ट 2023 मध्ये ऍग्रिकल्चरमध्ये फर्टिलायझरचा जो मार्केट होता तो 7 लाख कोटीचा होता आणि 7 लाख कोटीमधून 70% पैसे जे गेले हे मधले लोकांच्या मध्ये गेले. आणि हेच पैसे जर शेतकऱ्यांच्याकडे परत आले तर मी तुम्हाला गॅरंटेड सांगू शकतो, आपल्या भारतात एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही आणि सगळ्यात श्रीमंत व्यक्ती कोणी असेल तर तो शेतकरी असेल. शेतकऱ्याच्या घरात मोठी मोठी गाडी असेल, शेतकऱ्यांचे घर आणि बंगले मोठे मोठे असेल, पण ते करण्यासाठी शेतकऱ्याला स्वतःची जबाबदारी घरून डायरेक्ट सेलिंगमध्ये काम करायची गरज पडेल तरच तो शेतकरी करू शकतो, नाहीतर शेतकऱ्याचे पैसे लोकांच्या खिशात जाणार. तर मित्रांनो, आज आपण ज्या प्लॅटफॉर्मवर काम करतो, ज्या कंपनीमध्ये काम करतो, त्या कंपनीचं नाव आहे वेस्टीज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड. आणि वेस्टीजची सुरुवात 2004 मध्ये झाली आहे. आज संपूर्ण भारतात 5000 पेक्षा जास्त आपले ऑफिस आहे संपूर्ण भारतात, 52 मोठे मोठे ब्रांचेस आहे, 20 लाख पेक्षा जास्त शेतकरी आपल्या बरोबर काम करतात. हा जो ब्रँड आहे हा इंडिया सोडून Dubai, Nepal, Oman, Bahrain, Ghana, Saudi Arabia म्हणजे इंटरनॅशनल ब्रँड आहे. 8,000 पेक्षा जास्त लोक आहे आपल्या बरोबर जे आज याच्यामध्ये काम करून स्वतःचे कार अचिव्हमेंट केलेलं आहे आणि 5,000 पेक्षा जास्त लोक आहे शेतकरी जे आज मासिक 1 लाख रुपयापेक्षा पण जास्त उत्पन्न या प्लॅटफॉर्मवर येऊन काम करून घेतात. हे आपले कंपनीचे हेड ऑफिस आहे जे दिल्लीमध्ये ओखला फेज 2 मध्ये आहे, जिथे 500 पेक्षा जास्त वर्कर काम करतात आणि आपल्याला सर्व्हिस देतात. आज आपला brand India, Nepal, Oman, Ghana म्हणजे एक इंटरनॅशनल ब्रँड आहे. फिलिपिन्स, बहरीन आणि बांगलादेश सारख्या देशामध्ये आपले प्रोडक्ट सप्लाय होतात. म्हणजे या प्रोडक्टची क्वालिटी किती चांगली आहे ते तुम्ही विचार करू शकता. हे आपले मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहे जिथे GMP आणि ISO certified आपल्याकडे प्रोडक्ट येतात. जे प्रोडक्ट तुम्हाला भेटणार आहे ते प्रोडक्ट एक ISO certified product आहे आणि आपल्या या ब्रँडला ग्रेट प्लेसेस टू वर्कनी सर्टिफाईड केले, म्हणजे सगळ्यात चांगली जागा जिथे आपण एक करिअर घडवू शकतो ह्याला आपल्या ब्रँडनी सर्टिफाईड केलेला आहे. आणि 2023 मध्ये एक सर्वे केल्यानंतर, शेतकऱ्यांच्या बरोबर सर्वे केल्यानंतर, लोकांच्या बरोबर सर्वे केल्यानंतर या प्रोडक्टला इंडियाज मोस्ट ट्रस्टेड ब्रँड म्हणजे भारताचा सगळ्यात विश्वसनीय ब्रँड असा या प्रोडक्टला सन्मानित करण्यात आला आहे. म्हणजे विचार करा की हा किती चांगला आणि किती क्वालिटी ब्रँड आहे. मित्रांनो, आज आपला जो ब्रँड आहे हा फक्त भारतातच नव्हे तर ग्लोबल लेवलवर काम करतोय, म्हणजे ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये काम करतोय आणि संपूर्ण जगात आपल्या या ब्रँडची रँकिंग आहे टॉप 36 इन the world, म्हणजे जगातला टॉप 36 ब्रँड आहे. आणि जेव्हा तुम्ही आपल्या बरोबर काम करायची सुरुवात करता, तुम्ही इथे एकटे नसता, तुमच्या बरोबर काम करण्यासाठी कंपनीचा सपोर्ट भेटतो, ऑनलाईन सपोर्ट भेटतो, ऑफलाईन सपोर्ट भेटतो आणि जे ऑलरेडी सक्सेसफुल लोक आहे, हे आपल्याला शिकवण्यासाठी नेहमी तत्पर राहतात आणि नेहमी तयार असतात आणि सगळ्यांच्या सपोर्टने आपण इथे बिझनेस डेव्हलप करू शकतो. हे आपले ट्रेनिंग प्रोग्राम आहे जिथे हजारो लोक एका एका ट्रेनिंगमध्ये येतात आणि जेव्हा तुम्ही चांगलं काम करता तेव्हा तुम्हाला कंपनीकडून सन्मानित सुद्धा केले जाते, सत्कार केले जातो तुमच्या. हे आपले पुण्याचे ऑफिस आहे जिथून आपण लोकांना शिकवतो की कसा पद्धतीने एक शेतकरी सुद्धा उद्योजक होऊ शकतो, कसा प्रकारे एक शेतकरी पण स्वतःचा व्यवसाय करू शकतो, कसा प्रकारे शेतकरी साईडला पार्ट टाइम मध्ये इन्कम डेव्हलप करू शकतो. हे आपण त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना ट्रेनिंग देतो, त्यांना डेव्हलपमेंट करतो, त्यांना सपोर्ट करतो. मराठी माणसाला उद्योजक होण्यासाठी आपल्याकडून तुम्हाला 100% इथे सपोर्ट भेटतो. तर मित्रांनो, आमच्याकडून तुम्हाला 7 दिवसाचा ऑनलाईन ट्रेनिंग भेटतो. त्याचबरोबर तुम्हाला सोशल मीडिया, तुमचा व्हॉट्सएप, तुमचा फेसबुक, तुमचा इंस्टाग्राम कसा पद्धतीने त्याचा फॉलोअर वाढवता येईल, कसा पद्धतीने तो डेव्हलप करता येईल, हे सुद्धा आपल्याला इथून ट्रेनिंग भेटते. त्याचबरोबर तुम्हाला इथून भेटतंय. कस्टमर सपोर्ट सुद्धा भेटतो आणि तुमच्या स्किल डेव्हलपमेंट, तुमचं कौशल्य वाढवण्यासाठी तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, तुमच्या कम्युनिकेशन स्किल्स, हे सगळं तुम्हाला इथून शिकवलं जात आहे. फील्डवर येऊन सुद्धा आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो. एक दिवसाचं तुम्हाला संपूर्ण ट्रेनिंग भेटतो, जिथे कंपनीचे अधिकारी, टॉप लेवलचे लोक येऊन तुम्हाला शिकवतात की कसं पद्धतीने तुम्ही हे प्रोडक्ट वापरायचे आहे, हे जे रिझल्ट कसं भेटणार, कुठल्या पिकावर वापरायचे आहे, कधी वापरायचे, कधी नाही वापरायचे आणि कुठल्या स्टेजला काय काय वापरायचे. तुम्हाला संपूर्ण एक दिवसाचा ट्रेनिंग भेटतो आणि त्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला ऑर्गॅनिक शेती करून, खर्च कमी करून तुमचे इन्कम कसा वाढवता येईल, हे सगळं तुम्हाला त्या एका दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये शिकवलं जात आहे. आणि ही ट्रेनिंग घेऊन तुम्ही स्वतःची शेती चांगली करू शकता, कमी खर्चामध्ये जैविक शेती करू शकता आणि तुमच्या जमिनीचा पोत चांगला करू शकता, खर्च वाचवू शकता आणि हे नॉलेज घेऊन तुम्ही लोकांना सुद्धा मदत करू शकता. या पद्धतीने आमच्याकडून तुम्हाला सपोर्ट भेटतो. तर मित्रांनो, हे सगळं ऐकून तुमचं एक्साइटमेंट खूप जास्त वाढलं असेल. आता तुमच्या मनात असेल की सर, आम्हाला करायचे काय आहे, आम्ही सुरुवात कसं करू शकतो, हे मला सांगा. तर हे करण्यासाठी खूप सोपं आहे. आज आपल्याकडे 24 तास असतात सगळ्यांकडे आणि 24 तासामधून आपण 20 तास वापरतो, 4 तास आपण रोजचे वाया घालवतो टीव्ही, व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम मध्ये. हेच जर 4 तास तुम्ही आज स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी लावलंय तर तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकता. तर हे बिझनेस स्टार्ट करण्यासाठी तीन चार कंडिशन आहे. पहिली कंडिशन, तुमचं वय वर्ष 18 वर्ष झालं पाहिजे, तुमच्याकडे गव्हर्नमेंटच्या कुठल्या तरी आयडेंटिटी प्रूफ पाहिजे, तुमचा ईमेल आयडी पाहिजे आणि तुमचा मोबाईल नंबर पाहिजे. इथे कुठल्याही क्वालिफिकेशनची गरज नाही. तुमचं शिक्षण पहिली आहे की पाचवी आहे की 10वी आहे की तुम्ही BS agri आहे, त्यांनी काही फरक पडत नाही. सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे शिकवल्या जातात. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही हे डायरेक्ट सेलिंग बिझनेसमध्ये स्टार्ट करता, सुरुवातीला तुम्हाला फक्त आयुष्यात एकदा, one time in the life, म्हणजे संपूर्ण आयुष्यात फक्त एकदा तुम्हाला तो 5000 रुपयाचा किट घ्यावा लागतो. त्या किटमध्ये तुम्हाला हे सगळं प्रोडक्ट भेटतात जे ऑलरेडी तुम्ही वापरताय. हे सगळं जैविक प्रोडक्ट भेटतात. हे प्रोडक्ट तुम्ही स्वतःच्या शेतीमध्ये वापरायचे. 5000च्या किटमध्ये तुम्हाला 4000 रुपयाचे प्रोडक्ट भेटणार. 1000 रुपये जो तुमच्याकडून घेतला जातो, त्या 1000 मध्ये तुम्हाला एक pH taste करण्यासाठी किट भेटतो, म्हणजे पाण्याच्या pH तपासण्यासाठी किट भेटतो. तुमचा एक ID card भेटतो, तो तुमचा लायसन असतो. हे प्रोडक्ट तुम्ही लोकांना विकू शकता, सेल करू शकता. त्याचे तुम्हाला ID card म्हणजे एक लायसन भेटतो आणि त्याचबरोबर तुम्हाला एक संपूर्ण दिवसाचा ट्रेनिंग भेटतो, सकाळीपासून संध्याकाळीपर्यंत. त्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला सगळं जैविक शेतीबद्दल शिकवलं जाते आणि आपल्या प्रोडक्टचं तुम्हाला संपूर्ण नॉलेज दिलं जातो. तर मित्रांनो, 5000 रुपये जे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय, या 5000 मध्ये 100% तुम्हाला त्याचे रिटर्न भेटतो. तुमच्या आमच्याकडे काहीच पैसा राहत नाही. झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करून झिरो रिस्कमध्ये तुमचा बिझनेस सुरू करून तुम्ही इथे अर्निंग डेव्हलप करू शकता. हे बिझनेस स्टार्ट केल्यानंतर तुमचा कुठलाही वेगळा खर्च नाहीये. एक छोटासा घरात कॉर्नर असतो, त्या कॉर्नरमध्ये प्रोडक्ट ठेवून आपण बिझनेस करायचे असतो. वेगळा दुकान घ्यायची गरज नाहीये, इतर कुठलाही खर्च नाही, लाईट बिल नाही, काहीच नाही, काहीच नाही. घरात आपलं प्रोडक्ट ठेवून आपण बिझनेस. तर मित्रांनो, तुमच्या डोक्यात एक प्रश्न आला असेल की सर, आम्हाला याच्यामध्ये काम काय करायचे? याच्यामध्ये सिंपल काम करायचे. पहिले स्वतःच्या शेतीमध्ये आपले हे प्रोडक्ट वापरायचे आहे, स्वतः रिझल्ट घ्यायचे आहे आणि नॉलेज घ्यायचे आहे. आणि स्वतःचे रिझल्ट घेतल्यानंतर जे आपल्याला लोक बघतात की तुम्ही रिझल्ट कसा घेतला, ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्ही लोकांना माहिती द्यायची आहे आपल्या प्रोडक्ट बद्दल. आणि जेवढी तुम्ही लोकांना माहिती देणार, जेवढं तुमचं नॉलेज वाढेल, जेवढी तुम्ही लोकांना जास्त नॉलेज देणार, त्या नॉलेजच्या माध्यमातून जो बिझनेस होईल, जो सेल होईल, जो टर्नओव्हर होईल, त्या टर्नओव्हर तुम्हाला कमिशन मिळेल, त्या टर्नओव्हर तुम्हाला प्रॉफिट भेटेल. ठीक आहे. तर मित्रांनो, आज तुमच्या डोक्यात प्रश्न आला असेल की आम्हाला याच्यामध्ये मार्केटिंग करायचं आहे का? मित्रांनो, एक गोष्ट क्लिअर आहे, जेवढे पण मोठे मोठे लोक आहे, आज तुम्ही बघा विराट कोहली बघा, तुम्ही एलॉन मस्क बघा, तुम्ही अंबानी फॅमिली बघा किंवा तुम्ही अडानी फॅमिली बघा, जेवढे पण लोक श्रीमंत आहे ते सगळे लोक मार्केटिंग करतात. आज तुम्ही बघा, विराट कोहली एक खूप मोठा क्रिकेटपटू आहे, पण तो क्रिकेट खेळून साईडला पार्ट टाइम मध्ये मार्केटिंग करतो चिप्सची. आज बघा, अमिताभ बच्चन एक महानायक आहे, एक खूप मोठा नट आहे, पण तरी सुद्धा ते पार्ट टाइम मध्ये जाहिरात करतात आणि जाहिरात करून तो एक्स्ट्रा इन्कम कमवतात. मित्रांनो, एक सिंपल प्रश्न आहे, एवढे मोठे मोठे श्रीमंत लोक ज्यांच्याकडे कोटी कोटी रुपये आहे ते सुद्धा पार्ट टाइम मध्ये एक्स्ट्रा काम करतात, त्यांना मार्केटिंग करण्यासाठी काय लाज वाटत नाही. मग आपल्यासारख्या माणसांनी मार्केटिंग का नाही करायचे आणि का नाही व्यवसाय करायचे, का नाही स्वतःचा एक second source of income develop करायचे? मित्रांनो, जेव्हा तुम्ही आमच्या बरोबर काम करता, इथे तुम्हाला 9 प्रकारची इन्कम भेटते आणि हे सगळं इन्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही इथे काम स्टार्ट करता, 9 पद्धतीने तुम्हाला इथे इन्कम भेटते. Retail profit, performance bonus, director bonus, car fund, travel fund, house fund, elite club bonus, असे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला 9 प्रकारची इथे इन्कम भेटते. आणि आज आपल्या बरोबर हे काम करणारे शेतकरी आहे, कोणी 10,000, कोणी 15,000, 20,000, 30,000, 40,000, 50,000, 1-1 लाख, 1.5-1.5, 2-2 लाख रुपये आपल्या बरोबर काम करून हे सगळे शेतकरी आज कमवत आहे. ह्यांनी स्वतःवर विश्वास ठेवलं आणि कामाची सुरुवात केली, त्यामुळे ह्यांना ही सक्सेस मिळाली. मित्रांनो, जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवू शकत नाही ना, तर मग तुम्ही कुठलाही काम सुरू करू शकत नाही आणि कुठल्याही कामामध्ये सक्सेस होत नाही. सक्सेसचा फर्स्ट रूल असा आहे की स्वतःवर विश्वास ठेवणे कंपल्सरी आहे. आज आपल्या बरोबर काम करून खूप सारे शेतकरी असा आहे ज्यांनी फॉरेन ट्रिप सुद्धा अचीव्ह केली आहे. लास्ट इयर आपल्या बरोबर 43 लोक असे होते ज्यांनी फ्रीमध्ये थायलंडची ट्रिप अचीव्ह केली आहे आणि संपूर्ण कंपनीमध्ये 16,500 लोकांनी या 20 वर्षामध्ये free of cost foreign trips केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला इथे कार फंड सुद्धा भेटतो. जर तुम्हाला स्वतःची कार घ्यायची एक इच्छा असेल, तर तुम्ही या प्लॅटफॉर्मवर येऊन काम करून स्वतःची कार सुद्धा अचिव्हमेंट करू शकता. 7 वर्षापूर्वी मी या प्लॅटफॉर्मवर काम करायची सुरुवात केली होती आणि जेव्हा मी काम सुरुवात केली तेव्हा माझ्याकडे बाईक होती, पण या सिस्टम मधून मला आज 19.5 लाखाची महिंद्रा XUV car मला यातनं अचिव्हमेंट झालेली आहे. आणि संपूर्ण कंपनीमध्ये 8,000 पेक्षा जास्त लोक आहे ज्यांनी या कंपनीच्या माध्यमातून स्वतःची कार अचिव्हमेंट केलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या डोक्यात एक प्रश्न आला असेल की एवढी मोठी सक्सेस लोकांना मिळत आहे आणि त्याचे सिक्रेट काय? तर त्याचे सिक्रेट सांगितलं आहे बिल गेट्सनी. बिल गेट्स जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्तीपैकी एक आहे आणि एका पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की सर, तुम्ही एवढं श्रीमंत आहे आणि ते जो तुमच्या श्रीमंतीचा राज काय, सिक्रेट काय? तर बिल गेट्सनी खिसात हात टाकला आणि एक चेकबुकवर साईन करून दिले त्या पत्रकाराला आणि तिला म्हणलं की तुम्हाला जेवढं अमाऊंट भरायचं आहे ते भरा आणि हा चेक तुमचा झाला. तर ते पत्रकारांनी चेक परत दिला आणि त्यांनी विचारले की सर, आम्हाला ते पैसे नकोय, आम्हाला तुम्ही सिक्रेट सांगा की श्रीमंत कसं होऊ शकतो. बिल गेट्सनी हसत हसत चेक परत खिसात टाकलं आणि त्या पत्रकाराला म्हणलं की मी माझ्या लाईफमध्ये आलेली कुठली संधी हुकवत नाही. तुम्ही आत्ता आत्ता जगातले सगळ्यात श्रीमंत पत्रकार व्हायची संधी परत मला केली आणि मी माझ्या लाईफमध्ये आलेली कुठलीही संधी हुकवत नाही, त्यामुळे मी आज श्रीमंत आहे. मित्रांनो, मेसेज खूप क्लिअर आहे. जर तुम्हाला फक्त हे प्रोडक्ट घेऊन स्वतःचा व्यवसाय करायची संधी मिळत असेल, जे आपण ऑलरेडी इतक्या वर्षापासून आपल्या शेतीमध्ये वापरतोय, हेच प्रोडक्ट घेऊन जर आपल्याला एक फ्रँचायझी मिळत असेल आणि एक संधी मिळत असेल जिथून आपण एक साईडला जोडधंदा करू शकतो, जिथून आपल्याला महिन्याला 25-30 हजार रुपये येत असेल, तर आपण हे संधीला का नाही केलं पाहिजे? पण मित्रांनो, तरीही काही लोक असं असतात की जे संधीचं सोना करत नाही, त्यांच्या समोर आलेली संधीचा ते संपूर्ण फायदा घेऊ शकत नाही. आज बघा, तुमच्या स्क्रीनवर जो व्यक्ती आहे त्याला एक खुर्ची मिळाली आहे, तो खुर्चीवर बसून चांगली सूची लेस बांधू शकतो, पण त्या बिचाऱ्याला कळत नाहीये की या संधीचा सोना कसा करायचा, या संधीचा फायदा कसा घ्यायचा. त्यामुळे तो व्यक्ती खुर्चीचा योग्य वापर करू शकत नाहीये आणि त्या संधीचा फायदा घेऊ शकत नाही. मित्रांनो, हा जो व्यक्ती चूक करतोय ना, हा चूक तुम्ही करू नका. तुम्हाला ही जी संधी मिळाली आहे या संधीचं सोना करा आणि बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व व्हा. Be your own boss. स्वतःचा व्यवसाय चालू करा, मालक व्हा मित्रांनो. कारण का नोकरी करून आपण श्रीमंत होत नाही. नोकरी जेव्हा आपण करतो तेव्हा आपण इतरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करतो आणि जेव्हा आपण व्यवसाय करतो, बिझनेस करतो, तेव्हा आपण स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करतो. जर तुमचे स्वप्न असेल आणि तुमचे ड्रीम्स असेल, काहीतरी करायची इच्छाशक्ती असेल, मी तुम्हाला गाईड करणार. आमचे सक्सेसफुल लोक तुम्हाला शिकवणार. तुम्हाला बिझनेस करता येत नसेल, काहीच प्रॉब्लेम नाही, आम्ही शिकवणार. तुम्हाला काहीच नॉलेज नसेल तर काही प्रॉब्लेम नाहीये, आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवणार. फक्त एक गोष्ट तुमच्यामध्ये पाहिजे, ते म्हणजे काहीतरी करायची इच्छाशक्ती. आणि एवढं बघून जर तुमच्या मनात प्रश्न असेल की सर, आमच्याकडे 5,000 रुपये नाहीये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही खोटं बोलताय.
कारण काय, तुमच्या हातात जो मोबाईल आहे, ज्या मोबाईलने तुम्ही हा व्हिडिओ बघताय, तो मोबाईल 10,000चा असेल, 15,000चा असेल, तो घेण्यासाठी तुम्ही पैशाचं अरेंजमेंट केला, मग तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी 5,000 रुपयाचे अरेंजमेंट का करू शकत नाही? जर तुम्ही कारण देत असेल तर तुम्ही सक्सेसफुल होणार नाही आणि जर तुमच्या लाईफमध्ये कारण नसेल तर तुम्ही 100% सक्सेसफुल होऊ शकता. हिंदीमध्ये एक म्हण है, या तो आप बहाने बना सकते हो या तो फिर आप पैसे बना सकते हो. अगर आप पैसा बनाना चाहते हो तो आप बहाना बना के काम चलने वाला नहीं. तुमच्या काय डोक्यात प्रश्न असेल की मी आणि माझ्या खानदानमध्ये कोणी बिझनेस केला नाहीये, तर हा मी बिझनेस करू शकतो का? हो मित्रांनो, तुम्ही करू शकता. कारण काय, इथे आम्ही तुम्हाला शिकवणार आहे, आम्ही तुम्हाला ट्रेनिंग देणार आहे. जरी तुम्हाला बिझनेस बद्दल काहीच माहिती नसेल तरी तुम्ही या बिझनेसला करू शकता, कारण काय, इथल्या सिस्टममध्ये सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. मी मार्केटिंग करू शकत नाही तर मी या बिझनेस करू शकतो का? हो, कारण काय, इथे मार्केटिंग करायची काहीच गरज नाहीये. जे तुम्हाला रिझल्ट मिळतंय ते रिझल्ट फक्त लोकांना सांगायचे आणि त्यातनंच तुमचा बिझनेस डेव्हलप होतो. आणि मी एक स्टुडंट आहे किंवा मी एक विद्यार्थी आहे, मी बिझनेस करू शकतो का? विद्यार्थ्यांनी हा बिझनेस 100% केला पाहिजे. कारण काय, इथे आल्यानंतर तुम्हाला कम्युनिकेशन स्किल्स, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हे सगळ्या गोष्टी इथे शिकवल्या जातात. जे तुम्ही कॉलेजमध्ये किती रुपये खर्च करून शिकू शकत नाही, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे प्रॅक्टिकल शिकवल्या जातात. आणि हे जे लाईफ स्किल्स आहे हे तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला खूप जास्त हेल्प करते कुठल्याही क्षेत्रात कामयाब होण्यासाठी. माझ्याकडे जास्त वेळ नाहीये, मी हा बिझनेस करू शकतो का? मित्रांनो, हा बिझनेस करण्यासाठी वेगळा वेळ काढायची गरज नाहीये. आपण ज्या लोकांच्या बरोबर बसतो, जे शेतकरी वर्गामध्ये आपण बसतो ना, त्या लोकांनाच या प्रोडक्ट बद्दल माहिती द्यायची असते आणि आपल्याला जो रिझल्ट आलेला आहे तो रिझल्ट दाखवायचा असतो. त्यामुळे ती तुम्हाला वेगळं काहीतरी टाइम काढून बिझनेस करायची गरज नाहीये. जे तुमच्याकडे एक्स्ट्रा वेळ आहे तो वेळ आपल्याला इथे वापरायचा असतो. आणि शेवटचा प्रश्न असा आहे की मी जर हा व्यवसाय केला तर माझा काय लॉस होऊ शकतो का? मित्रांनो, हा बिझनेस झिरो लॉसचा बिझनेस आहे. कारण का, आपण इथे काहीच पैसे लावत नाहीये. जे आपल्याला आपल्या शेतीमध्ये प्रोडक्ट लागतात ते प्रोडक्ट घेऊनच आपण बिझनेस करतोय. इथे आपण काही इन्व्हेस्टमेंट करत नाहीये, त्यामुळे इथे काहीच रिस्क नाही, पैसे गमावण्याची काहीच इथे शक्यता नाही. तरी तुमच्या डोक्यात असेल की आम्ही हे बिझनेस करतो पण आम्हाला सक्सेस मिळणार का नाही, तर मित्रांनो, आमच्याकडून तुम्हाला गॅरंटी आहे, मनी बॅक गॅरंटी आहे की 90 दिवस तुम्ही आमच्या बरोबर काम करा आणि 90 दिवस काम केल्यानंतर तुम्हाला सक्सेस मिळाले नाही आणि तुम्ही घेतलेले प्रोडक्ट जर तुमचे सेल झाले नाही तर हे प्रोडक्ट तुम्ही आम्हाला परत करा, तुम्हाला 100% मनी बॅक गॅरंटी आहे. ह्याच्यापेक्षा जास्त गॅरंटी तुम्हाला जगात कुठल्याही बिझनेसमध्ये मिळणार नाही. It's a money back guarantee आणि त्यामुळे हा एक बेस्ट बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे. इथे तुम्हाला झिरो रिस्क आहे. तर मित्रांनो, 20 वर्षापासून आपला ब्रँड मार्केटमध्ये काम करतो. 20 वर्षापासून लोकांच्या या ब्रँडवर विश्वास आहे. हजारो लाखो लोक आपले प्रोडक्ट वापरतात, लाखो लोक आपल्या बरोबर काम करून स्वतःच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह त्यांनी बदल केलेला आहे. तर तुमच्या पण मी या बिझनेस अपॉर्च्युनिटीमध्ये स्वागत करतो. बिझनेस सुरू करा आणि स्वतःच्या लाईफमध्ये चेंजेस करा. मित्रांनो, तुम्ही मला फॉलो करू शकता इंस्टाग्रामवर jaiviksheti_ माझ्या इंस्टाग्रामच्या हँडल आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे आणि एक बॅड न्यूज आहे. गुड न्यूज अशी आहे की ही अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आहे विदाऊट एनी इन्व्हेस्टमेंट आणि बॅड न्यूज अशी आहे की आम्ही एका बॅचमध्ये फक्त 30 लोकांना रिक्रुटमेंट करतो. कारण काय, वेकेन्सी आमच्याकडे खूप लिमिटेड असतात आणि 30 लोकांना घ्यायचे मागे कारण असं आहे की ज्या लोकांना आम्ही आमच्या बरोबर घेतो त्यांना आम्हाला प्रॉपर ट्रेनिंग द्यावं लागतं, त्यांना आम्हाला प्रॉपर सपोर्ट करावा लागतो, त्यांची सक्सेसची गॅरंटी आम्ही घेतो. त्यामुळे आम्ही ते लिमिटेड लोकांना रिक्रुटमेंट करतो. तुम्हाला हा व्हिडिओ जरी युट्यूबवर मिळाला असेल, ज्या लोकांनी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला आहे त्या व्यक्तीला तुम्ही फटाफट सांगा "I am interested" म्हणून, किंवा तुमचे काही डाऊट असेल तर ते डाऊट लवकर क्लिअर करा आणि या अपॉर्च्युनिटीला स्टार्ट करा. मित्रांनो, मी तुमच्या या वर्ल्ड क्लास बिझनेस अपॉर्च्युनिटीमध्ये स्वागत करतो. स्वतःवर विश्वास ठेवा, उद्योजक व्हा आणि स्वतःचे स्वप्न पूर्ण करा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra आणि जय शिवराय. Thank you so much.